जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या बरोबर बघा कोण आलाय, खेकडीदार आहे हेरा. आज आपल्या बरोबर आहे ना संजय भांगे, खेकडीदार आहे. त्याला लय दिवसातून आलाय तो गडी. तो कवा तरी आपल्या व्हिडिओ मध्ये येतो, नाहीतर त्याला काही सवड नाही मिळत. तर आज त्याला आणलाय, म्हणलं चला आपण जाऊ खेकडी धराय. तर मग बघू कवड्या खेकडी मिळते आज. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता पहिल्यांदा दोऱ्या बांधून घ्यावा आपण. ह्या कोंबडीची आतडी.
दोन बांधल्यात का?
दोन दोन आतडी बांधणार आहे आपण आज. मागच्या वेळेस एक एकच बांधलेला, दोन दोन बांधले म्हणजे जरा वास वरती चांगल्या. त्याला काय याची गरज नाही.
मास.
मास नाही येत. तिथे टाकू मग. बोनीची सुरुवात इकडून दाखवणार जरा. मित्रांनो बघा, खेकड पहिलीच खेकड धरली. घरातील परी कशी वर आली, म्हणलं आवडे वर नाही येत का काय. मोकार आताडे खाल्ले. बरी आहे तशी. हा आवडी काय लय भारी नाही.
बरी.
हे दे ठेवून पिशवी.
सोडली ना.
बघू.
बारीक आहे.
बघू.
थांब. दोन्हीतच होतो आधी.
पळेल बरं तशी.
बरोबर शेवाळा चिटकवला तिला वरतून. मग म्हणलं गेलं दिसायचा नाही ना वर वडलेला.
म्हणून इकडे आणली का?
बरी आहे जरा त्यांच्यापेक्षा.
बरी आहे, बरी. थांब एक मिनिट.
मित्रांनो, चला आता आपण निघालोय घरी. आज काय आवड्या आपल्याला खेकडे मिळाले नाही, तीनच खेकडे मिळाल्या, तर काय हरकत नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.